पशुपालक मित्रांनो, आज आपण अ, बैलगाडा शर्यतीचे जे बैल असतात ते यांची खुरसाळणी करता आलेलो नारायणगाव जुन्नर या भागामध्ये. तर अ, आपण ज्या गोठ्यावरती आलेलो आहे ते हिंद केसरी गाई बैलगाडा मालक राकेश भाऊ खैरे यांच्या फार्म गोठ्यावरती आलेलो. तर त्यांचा हा हिंद केसरी लक्ष पाहू शकताय आणि यांची जवळपास आतापर्यंत आपण एक पंधरा ते सोळा जनावरांची आपण बैलांची खुरसाळणी केलेली आहे. तर याच अनुषंगाने आपण जे काम केलेलं आहे त्याचा त्यांचा अनुभव आणि त्यांना कितपत या गोष्टीचा फायदा होणार आहे त्या गोष्टीचा आपण त्यांच्याकडून त्यांच्या अं, याच्यातून विचारपूस करूया. तर आपलं पहिलं नाव सांगा.
महेश अजित कोकणे.
तर आपण आता जी जनावरांची खुरसाळणी केली त्यातून आपल्याला काय म्हणजे पूर्वीच्या काळातली बैलांची खुरसाळणी आणि आत्ताच्या बैलाची आपण केलेली खुरसाळणी याच्यामध्ये कितपत फरक वाटला?
पहिले बैलांना पाडून अं, खूर साळायची, त्यावेळेस बैलांना इजा व्हायची. आता कसं आपण मशीन मध्ये घालून त्या बैलां बैलांची खूर केली म्हणजे त्यांना कोणती इजा होणार नाही. या प्रकारे याची या मशीन मध्ये अं, काळजी घेतली गेली आणि व्यवस्थित खूर सा- केलेली आहे.
तर अं, आता आपल्याला बरेचसे दोन तीन बैलांचे आपल्याला अं, असं होतं की अं, खुराला पीळ पडलेले, तर ते पीळ आता आपले पूर्णतः निघलेत का नाही आणि त्याच्यातून अं, आपल्याला किती दिवसाचा कालावधी ते आपण पळवण्याच्या याच्यामध्ये दिलेला आहे?
आता खूर ब- जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के निघलेलीच आहे, म्हणजे शंभर टक्केचे. आणि आपण तुम्ही हा खूर व्यवस्थित केल्यामुळे पंधरा ते वीस दिवस काही काहींना म, जसं नक्की केलेली आहे त्याप्रमाणे महिन्याचा कालावधी तुम्ही दिलेला आहे, त्यानुसार आपण बैल त्यानुसार पळवणार.
अं, याच्या आधी आपल्या आपण करण्याच्या आधी याच्या आधी आपण कधी खुरसाळणी केलेली का अशी बैलांची?
अशी नव्हती.
अशी नव्हती कधी केली, पहिल्यांदाच केलेली आहे.
पारंपरिक पद्धती
पाडून केली.
हा, पाडून पा- पाडून करायचं.
त्यात आणि याच्यामध्ये किती आपल्याला फरक वाटला?
म्हणजे याच्यात जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के शंभर टक्केच बुवा हे चांगली पद्धत आहे. अशीच क- खूर करावी तर तिथं बैलांना पाडून इजा होती, ब- खाली बैलांना लागा लाग होती, अं, रशीचा पिळा पडतो, पाय अडकतो, याच्यात पाय अडकत नाही, काही नाही, बैल फुगत नाही, काही इजा होत नाही.
बैल फुगत नाही.
आणि आता शेवटचं विचारतो, आपलं जे म्हणजे आपण आपण तोपर्यंत पोहोचलो, राकेश भाऊंचा मला फोन आला, तुम्हाला माझं कॉन्टॅक्ट किंवा माझ्या संपर्कात तुम्ही कसे काय आला?
भाऊंमुळे चालू.
युट्यूब युट्यूब मला मल्हारी शेठ चव्हाण हे दिवशी घाटात भेटले होते. बैल पाहिला, बैलाची खूर करायची होती. त्यांनी मला वाया डॉक्टरांचा नंबर दिला. आता वाया डॉक्टरांचे माझे भरपूर संबंध असल्यामुळं, पण हा यांनी हे मशीन घेतलंय किंवा करतात हे मला माहीत नव्हतं. पण मला त्या दिवशी नंतर मल्हारी शेठने सांगितलं, डॉक्टर पडवळांनी सांगितलं, तुम्ही दुसरं कोणाकडून करू नका, लोक बेलल्याला जातात, बाजारात जातात, बैलाला पाडतात. आता ह्याच लक्षाला आम्ही गेल्या वर्षी पाडलो होतो. बैल अक्षरशः एक वर्ष शिर भरली होती, तीन महिने बैल आम्हाला पळवता आला नाही.
पण आज जे डॉक्टरांनी केलेले आहे आत्ता कोणतीही विजा नाही, हालचाल नाही, काही नाही. आमच्या सोळाच्या सोळा बैलांच्या केल्या आणि एक नंबरच्या सगळ्या खूर झालेल्या आहेत.
पाहू शकता मित्रांनो, बरेचसे जण आता आपल्याला सांगतात ते की बैलगाडा शर्यतीचे बैल मशीनमध्ये केल्याने किंवा ग्राइंडरने नख कट केल्याने खराब होतात ते किंवा त्यांना चालता येत नाही, इजा होते किंवा हे करताच येत नाही. तर ही सगळी संकल्पना त्यांच्या डोक्याचा भ्रम आहे. आपण जवळपास सोळा सतरा वर्षाच्या अनुभवाच्या जोरावरती आज आपण छकडी बैलगाडा शर्यत असो किंवा घाटातील बैलगाडा शर्यत असो, या सर्वच बैलांची आपण आतापर्यंत खुरसाळणी केलेली आहे. आणि आतापर्यंत जे एक नंबरचे बैल होते जे की पळत होते आणि मध्यंतरी ते बंद झाले पळायचे, तर त्याची कारण अशी होती की बैलाच्या नखाचा जो चढ राहतो तो वाढलेला आणि आता आपण केल्याच्या नंतर ती बैल पुन्हा एक नंबरच्या याच्यामध्ये पळायला लागलेले आहेत. त्यातले अनुभव त्यांनी मगाशी पडवळ डॉक्टरांचा घेतला, तर त्यांचा सुद्धा बैल आज सर्किट म्हणून बैल आहे, दोन घाटाचा राजा आहे आज रोजी.
घाटाचा राजा झाला दोन घाट.
आणि त्यांनीच अं, यांना सांगितलं की असं असं हे आहे, अं, त्या खडकीच्या घाटात येते सांगतात ते.
उद्या खड उद्या खडकीच्या घाटात आहे. अनुभव असेल तर पळत बा.
अं, तर आपण अवश्य आमच्याकडे संपर्क साधा. आपली जी बैलगाड्या शर्यतीची बैल असतात ते त्यांची आपण खूर करून त्यांना पुन्हा आपल्या दावणीचा महाराजा करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.